एकदम. कारण बनवा बनवीत होतं, ती सगळी यंग होती, ही जरा मोठी वेगळ्या याच्यावर आहे. ही जरा अं, जास्ती वयाने असलेले, उतारवयात चाललेले माणसाबद्दल त्या त्या त्यांना सेंटर फिगर धरून आता जे दोन तीन इकडचे प्रयोग झाले त्याच्यात एकंदर लोकांचं बघायचं दृष्टिकोन फारच चांगला आहे, त्यांना ते आवडतंय. आता अर्थात तुम्ही कसं ते बघून ठरवा. आता तुम्हाला पण माझी खात्री आहे की तुम्हाला पण आवडेल. एक वेगळ्याच तऱ्हेची कॉमेडी आहे, म्हणजे नेहमीसारखी जी असते उछल कूद आणि तसं काही नाही आहे. एक वेगळी सिच्युएशनल कॉमेडी आहे आणि डायलॉग कॉमेडी आहे, पण ते नरम विनोदी असे डायलॉग आहेत, म्हणजे मुद्दाम हसण्यासाठी आणि असं काही नाही. असं कंपॅरिझन असं होऊ शकत नाही. तो सब्जेक्ट हा यंग पोरांचा सब्जेक्ट होता, त्यांनी स्वतःच्या फायद्यासाठी केलेले ते ते होते. हे असं नाही आहे. हे एका अं, उतार वयातल्या दोन व्यक्तींचं, म्हणजे एक म्हातारा एक म्हातारी, म्हणजे आजोबा आणि आजी यांचं लग्न जमवण्याचा जो हे आहे हे तसंच आहे.
मग ती
प्रेम ते करण्याची पद्धतीच असणार आहे आणि कोणाची बदलत असेल सर्व, फक्त त्याच्यामुळे होणारे काहीतरी जे तोटे असतील ते होतील तेवढेच.
वय नसतं.
सर, तुम्ही आता
मी वरवर बोलतोय. एका फॅमिलीचा मी एक अं, सगळ्यात वयस्क पुरुष म्हणजे आजोबा म्हणून त्याला हे केलं आहे आणि दुसरी जी फॅमिली आहे त्याची ही आजी, आणि या दोघांचं प्रेम जमतं, ते एक वेगळंच प्रेम आहे ते.
उतारवयात अं, कोणालाही करावं असं वाटेल अशी व्यक्ती जर भेटली तुम्हाला तर प्रेम करायला काय हरकत नाही. जेव्हा माणसाची अं, जो पार्टनर असतो, लाईफ पार्टनर, तो सोडून गेल्यानंतर एक व्हॅक्यूम तयार होतो बघा, पोकळी निर्माण होती. पोकळी भरून काढणारा कोणतरी मित्र, म्हणजे त्यात अगदी बियॉन्ड एक वय झाल्यानंतर तुम्हाला हवी काय असते? साथ, संगत, सोबत, मैत्री. आणि ती जर निखळ मैत्री तुम्हाला कशातनं मिळत असेल तर ते दोघांना आनंद देणार, दोघांनाही. आणि हा, कुटुंबाला एकत्र करूनच आम्हाला ते करायचं आहे.
आणि काय ती मन जुळ जुळली पाहिजे. बाकी दुसरा कुठलाही प्रेम नाही, मन जुळली पाहिजे एकमेकांची.
त्यामुळे कुटुंबाची अं, कुटुंबा दोन कुटुंबांची कहाणी आहे आणि फार गमतीशीर लिहिली आहे पण आणि उत्तम कास्ट सगळी जमवून आणली, त्यामुळे फार मजा येते सिनेमा बघायला. मी स्वतः काल दुसऱ्यांदा सिनेमा बघितला, पहिल्यापेक्षा मला परत दुसऱ्यांदा बघताना आणखी आवडला. तर तिसऱ्यांदा बघितलं तेव्हा अं, हे जे आहे ना, प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला बघण्यासारखं अं, एक अवखळ अशी कॉमेडी, फार छान, खूप वर्षांनी निर्मळ कॉमेडी बघायला मिळते.
आणि दोन ते वेगवेगळे हे त्यातले दोघांचे स्वभाव वेगळे आहेत, पण एका ठिकाणी बांधले गेलेले आहेत. हा म्हातारा आहे, तो म्हातारा असा नाही आहे तो, म्हणजे सिक्स्टीज मधले ते ते लोक. तर त्या तो थोडासा अवकळ पुरुष असतो, तो अवकळ थोडासा, तर तो त्याप्रमाणे तो आहे. आणि ती बाई म्हणजे थोडी बाईच्या ह्याला धरून ती थोडीशी अशी लाजणारी किंवा जास्त न ओपन होणारी अशी बाई आहे. असे दोन्ही एकत्र कॅरेक्टर्स आहेत ते. त्यामुळे त्यांच्याशी ती म- मजा काय काय घडते हे याच्यावर ते आधारित आहे सगळी.
अ, धनंजय.